Every doctor is definitely hero. म्हणजेच काय, तर सगळेच हिरो हे डॉक्टर नसतात, मात्र सगळेच डॉक्टर हे डेफिनेटली हिरो असतात. पण या नाटकातील डॉक्टर हे फक्त हिरोच नाहीत, तर ते comedy हिरो आहेत. चला तर मग पाहूया जबरदस्त डॉक्टर the comedy show, जे सादर करीत आहेत आपल्या शाळेतील हास्य सम्राट, सांस्कृतिक प्रमुख, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, माननीय श्री Sunil Darekar सर आणि गणिताचे master Shri Khetmali sir. So big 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 hands for them.
सवय त्याची न्यारी, आन ट्रीटमेंट चुकीची करी, ट्रीटमेंट चुकीची करी, आन पेशंट जाई देवाच्या घरी, देवाच्या घरी. आ, हे, हे.
अरे बस कर ना, तू एकटेच पैसे कमावशील का? आम्हाला कमा- एक मिनिट थांब, फोन. हॅलो, एक मिनिट. हॅलो, काय तुमच्या पोट्यानं रुपये गिळला? अरे मग पैशाची कमी आहे का तुमच्याकडे? एक रुपयासाठी एवढी मरमर करून राहिले तर? तसाही रुपयाचा भाव पडतच चाललाय, हाही पडून जाईल उद्या सकाळी. ठेवा पण खाली. काही मॅनर्स नाही राहिले लोकांना यार. डॉक्टरशी कसे वागतात तुम्ही? हे- काय
Sir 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 sir
अरे सर सर काय किती सरको त्या मांडीवर बसू का आता?
नाही सर, मी तुम्हाला म्हटलं सर.
मला म्हटलं चल निघ बाहेर, तू चाल नाही, चाल नाही.
हो सर. Sir sorry sorry sir sorry sorry. आतमध्ये येऊ का?
आज नाही.
मग कधी येऊ?
अरे तो प्रश्न आहे, तुम्ही काय सेक्रेटरी आहे तो डेट मेंटेन करायला?
नाही, पण मला तुम्हाला आजच भेटायचं होतं.
काय फिफ्टी पर्सेंट ऑफर चालू आहे मायावर?
नाही नाही, तसं नाही, मी डॉक्टर आहे.
मग मग मी काय पेशंट हू?
नाही नाही, पेशंट कशाला होताय?
मग
तुम्ही पण डॉक्टरच आहे की.
कोण सांगितलं हे फालतूगिरी तुला?
नाही, तिथं ते बाहेर.
बाहेर काय बमबम करता रे? फालतूची बमबम करायला कोण सांगत तुम्हाला? अफवा पसरू नका.
नाही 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 सर, तिथं बाहेर तसं दारावर लिहिलंय ना.
अबे मिठ्ठू, दारावर लिहिलं म्हणून कोणी डॉक्टर होते का? उद्या तू झोपडीवर शीश महल लिहिशील का? तो महल होऊन जाणार का? इथं पाच पाच वर्ष घासा लागते तेव्हा डॉक्टर होते माणूस.
हा मग मी पण घासले पाच पाच वर्ष,
काय
सगळं घासलंय.
काय काय दात घासून दाखव, दाखव, दाखव.
ते दात घासले.
पोटात दुखते का रे तुया?
हा परवा बसून वाटतंय मला तसं.
मळमळ होते का?
हा उलटा झाला चार मला.
डोकं जड पडते का?
तुम्ही हात धरलाय म्हणून जास्त होतंय ते.
Congratulation, Congratulation,
Thank you sir. झालंय काय?
तुम्ही आई होणार आहात.
Thank you doctor, thank you. इतकी वर्ष याच दिवसाची वाट बघत होतो मी तुमच्यामुळे डॉक्टर.
हाय
तुम्हीच ही गुड न्यूज दिलीत ना मला, म्हणून म्हणलं मी.
म्हणून का? आता एक लक्षात ठेव, हे बघ, आता जास्त दगदग करायची नाही, जड सामान फटकन उचलायचं नाही, आ एकदम वाकायचं नाही.
काय नाही बाई, नाही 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 सर, तुम्ही खूप चांगले डॉक्टर आहेत, कळलंय मला.
तो पदर फाडशील का आता? माझ्याकडे काय शिकण्यासारखं आहे? हा काय
मला तुमच्या हाताखाली शिकायचं आहे.
काय शिकायचं आहे तुले?
तुम्ही काय शिकवाल ते शिकायचं आहे.
पावभाजी शिकू? एकदम सोपी राहते. असे बटाटे उकडून घ्यायचे, टमाटे चिरून घ्यायचे, एकत्र करायचे, कढईत टाकायचे, गचगच गचगच थोडासा थोडासा मसाला बिसाला टाकायचा आणि लगेच स्वर बटर एकदम चांगलं वापरायचं.
अहो ते मरू दे.
काय
अहो डॉक्टर आहेत की शेफ आहात तुम्ही? नाही डॉक्टर नाही, मला मला चांगला डॉक्टर व्हायचं आहे.
काय चांगला डॉक्टर?
हो.
असं काही नसते रे, अंधश्रद्धा आहेत त्या.
नाही नाही, मला चांगला डॉक्टर व्हायचंय, चांगला डॉक्टर व्हायचंच आहे मला, चांगला डॉक्टर.
चांगला डॉक्टर व्हायचंय, चांगला डॉक्टर व्हायचंय. तुला आता चांगला डॉक्टर अभ्यास केला, दोनशे पैकी दोनशे मार्क मिळाले ना इकडे मायला. तुला ना आता मी काही प्रश्न विचारतो, एवढा अभ्यास आहे ना तुला, प्रश्नाची उत्तर दे.
विचारा, कुठल्या बी विषयाचा विचारा, धडाधड उत्तर देतो का नाही बघा मी.
नक्की नक्की सांग, औरंगजेबाच्या साडूचं नाव काय होतं?
हा मग मग काय? अरे याचा काय संबंध आहे इकडं?
संबंध कसा नाही? साडू म्हणजे बायकोच्या बहिणीच्या नवऱ्याला साडू म्हणतात, संबंध नाही काय त्याचा? नातेवाईक आहेत ना ते एकमेकाचे.
अरे ते मला ऑपरेशन बिपरेशन शिकवा ना काहीतरी चांगलं असं.
ऑपरेशन वगैरे अंधश्रद्धा आहेत रे त्या.
हॅलो, मला वाटलं यांना काही येतच नाही, जाऊ दे तिकडे.
इकडे सिनियर डॉक्टरला चॅलेंज देतो तू?
काहीच येत नाही तुम्हाला. मग काय मग काय
सिनियर डॉक्टर चॅलेंज तुला करून दाखवतो. इकडे उभा राहा, उभा राहा, इकडे जाऊ नको. हे घे, हे इकडे, हे बा, ह्याच्या डिलिव्हरी करू आपण.
काय करताय, काय करायचं? कसं शक्य आहे?
का म्हणून शक्य नाही?
पुरुष आहे त्यो.
मग सिझरिंग करू.
सिझरिंग करून काय करणार आहे? पोटातून काय काढणार आहे त्याच्या?
बेसिक मध्ये प्रॉब्लेम आहे का?
मला सांगा याचं डायग्नोसिस काय आहे?
आ, हे डॉग्नोसिस म्हणजे ए, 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 अंगाशी मजाक नाही, अंगाशी मजाक नाही. दुरून दुरून बोल बोल बोल, काय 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 म्हणणं काय ते म्हणणं?
निदान
निदान ते तरी तू सांग ना मला, सगळ्या गोष्टी नाही तुला सांगितल्या आहेत ना. अरे हळू हळू, अंगावर नको येऊ.
याला तपासानी बघा काय झालंय ते.
तपासाचं काय आहे, कसं आहे
हो हो हो, असं काय तपासताय?
मग?
अहो हे दिलंय की.
अच्छा, हे तपासासाठी आहे? मला इतक्या वर्ष मी यांना गाणे ऐकतोय.
बरं आहे. चांगले आयडिया. याले काय तपासायचं, याला मलेरिया झाला.
मलेरिया कशावरून?
हा, आपल्याकडे फक्त मलेरियाच्याच गोळ्या शिल्लक आहे.
म्हणजे गोळ्या बघून तुम्ही आजार ठरवता का काय?
हा मग आपणच ठरवायला पाहिजे ना, रोगाला कुठे माहित असते त्याच्यावरची कुठली गोळी चालते म्हणून. हे आपण फालतू धंदे करून ठेवले आहे का, मलेरियाला मलेरियाची गोळी द्या, डायबिटीसला डायबिटीसची गोळी द्या, त्याच्यामुळे हे रोग लाडावलेत ना रे. अरे डायरेक्ट ऑपरेशन करायला पाहिजे ना.
अहो ऑपरेशन नाही करावं लागणार, मलेरियाला ऑपरेशन करावं लागतं का?
ऑपरेशन करायला लागते, मी सांगतो म्हणून करायला लागते.
अहो नाही लागत ऑपरेशन करावं.
काय करायला लागत नाही? अरे आपले सैनिक पहा तिकडे सीमेवर रोज ऑपरेशन करतात, आपल्याला इकडे सुखात ठेवतात, आपण साधं मलेरियाचं ऑपरेशन करू शकत नाही.
नाही नाही थांबा थांबा. हो अहो ऑपरेशन करताय ना, त्याला सांगा तरी तुझं ऑपरेशन करणार आहे म्हणून.
काय आता? हा जाऊ दे ना, त्याला सरप्राईज देऊ ना आपण.
याला सरप्राईज.
शांत राहा. अभ्यासावर लक्ष दे. सिनियर माणूस शिकवते तर इकडे कर काय काय अरे
हो कसं फाटलं तुम्ही?
मग कसा हात आहे आपला. कारण का काय आहे, तुला आता सांगतो, मध्यंतरी डॉक्टर की चालत नव्हती ना, शिलाई मशीनचं दुकान होतं आपलं, टेलरिंगचं शॉप होतं आपलं. अरे तुला सांगतो म्हणजे झांपर कटिंग मध्ये हात पकडत नव्हता कोणी आपला, नुसतं बाई पाहून सांगत होतो आपण का हिले कुठल्या टाईपचं झांपर सूट होईल म्हणून. मग हा अरे वेगवेगळे डिझाईन केल्या आपल्या.
झॅम्पर कधी करू? अहो असं वाकडे तिकडे काय कापताय
वाकडा तिकडे कुठे आहे बे, नवीन टाईपची डिझाईन आहे ना मार्केटमधली.
मार्केट मध्ये?
तो पाहिलं नाही का आता नवरात्रामध्ये एकदम खास आहे एकदम.
अहो पण एवढं फाडायची गरज होती का?
एवढा फाडाची गरज आहे, एवढा तुला त्याचा कळवळा येऊन राहिला, एवढा फाडाची आपल्याकडे सुई आहे, दोरा आहे, शिवून घेऊ ना. एवढा फाडाची गरज आहे, तेवढा फाडाची गरज आहे काय?
पण नाही.
हे पाय किती आकात करून ठेवला यानं इकडे. अरे बाप रे बाप, मायला हॉलमध्ये पसारा पाय केवढा आहे. बा हे काय रे, हे वेस्टेज वेस्टेज आहे, फेकून द्यायला पाहिजे.
हो अहो सर, अहो किडनी होती ती,
हं? मग किडलेल्या वस्तू फेकून द्यायच्या.
किडलेली नव्हती, किडनी किडनी होती, किडनी.
एवढं काय किटनी किटनी सांगून राहिला, दोन राहतात ना देवान दिलेल्या, दोन दोन कशाला पाहिजे, पसारा होऊन जातो ना सगळा इकडे. हॉल कसा एकदम मोकळा मोकळा पाहिजे. माझ्या घरी आहे, माझ्या हॉलमध्ये एक टीव्ही आहे, सोफा सेट आहे आणि माझी खुर्ची आणि टेबल.
टेबल कशाला?
झांपर कटिंग.
तिकडे पण जम्पर कटिंग करता का तुम्ही?
अरे बाप रे बाप रे बाप, केवढे नूडल्स खाल्ले पाय ना, अंदर जाऊन फुगले सगळे. काढून टाकले.
हो अहो डॉक्टर, अहो ती आतडी होती, आतडी.
हम्म एवढे कशाला पाहिजे बे? आतडी होती आतडी, एवढी कशाला पाहिजे आतडी? तो काही शावर आहे का, बाथरूमचा पाईप आहे का असा लंबा लचक असायला? बाथरूम एकदम टुकटुकीत पाहिजे. माझ्या बाथरूम बघ, एक शावर आहे, टावेल ठेवायला जागा आहे आणि एक टेबल आहे.
टेबल कशाला?
Jumper cutting.
अरे तिच्या
हा बा. आता बाय लहान लहान लेकरं क्रिकेट खेळू शकते एवढी जागा आहे. चल शिवून टाक, चल हे घे, शिव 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 टाक, चल.
मी शिव शिवतो शिवतो.
एम्ब्रॉयडरी करून राहिला का? एवढा बारीक शिलवून राहिला, एम्ब्रॉयडरी आहे का ते? गचागच शिवायचं ना रे, काय लागते त्याला? गचागच शिव घे, गचागच गचागच पाच मिनिटात दहा पेशंट झाले पाहिजे. हे घे, झालं मोकळं.
ए इथं राहिले की
तिकडे सेलो टेप लावायचा ना बे.
या
बस
अरे देवा, अहो सर काय केलं ते?
झाला. हा काय
अहो याची आतडी काढली, याची किडनी काढली, नको नको तसं शिवलं त्याला.
मग याले कुठं बॉडी बिल्डिंग स्पर्धेत जायचं आहे? बाहेर जाऊन चितेवरच जायचं आहे.
चितेवर?
हा मग आता काही पोस्टमार्टमचा पेशंट चितेवरच जाणार ना?
अहो सर ही पोस्टमॉर्टमची बॉडी नाही, ती तिकडे आतमध्ये आहे.
हा मग
यो खरंच ऑपरेशन करायला आला होता.
काय सांगतो?
हो.
जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत या जोडीसाठी.